दिवाळी स्पेशल आज मी बनवते अगदी खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेला खारीसारखा खाजा. अगदी रसरशीत भरलेला आतून आणि भरपूर असे लेयर्स पडतात. तर ही रेसिपी पाहायला विसरू नका. तर लास्टपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपण मैदा घेतलेला आहे 1 कप आणि 1 चमचा इथे मी तूप घेतलेलं आहे. तर हे तूप असं आहे तसंच घालायचं आहे, मेल्ट न करता. आता हे तूप आपण पिठाला चांगलं चोळून घेऊया. मैद्याला असा मुटका झाला पाहिजे आपल्या पिठाचा. तर इथे आपलं छान असं हे तूप चोळून झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर तुपाचं जे मोहन असतं थंड, ते छान बसलं पाहिजे, तेव्हाच आपला खाजा खुसखुशीत होतो. तर अशा पद्धतीने इथे हे पीठ मळून घेतलेलं आहे मी. तर एक 5 ते 10 मिनिटे आपण आता हे पीठ रेस्ट करायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आता खाजाचा साठा बनवूया. तर इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि तुपामध्ये हे आपण स्लरी करून घेऊया. तर इकडे आता आपण पाक बनवूया. तर 1 कप मैदा घेतलेला होता, तर 1 कपच इथे मी साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे अर्धी वाटी. आता आपण हा साखरेचा पाक बनवून घेऊया. तर साखरेचा पाक कसा बनवायचा, गुलाबजामुनचा पाक कसा असतो त्यापेक्षा थोडासा घट्ट बनवायचा आहे, असा चिकट झाला पाहिजे पाक. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे, असा चिकट लागत आहे हाताला. तर हा पाक तयार आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि यामध्ये मी काही केसरचे धागे घातलेले आहेत. जर तुम्हाला घालायचे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. आणि इथे वेलची पावडर थोडीशी घातलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तर हा पाक आपला तयार झालेला आहे खाजासाठी. तर आता इकडे पीठ ही छान भिजलेलं आहे. पुन्हा एकदा गोळा एकसारखा करून छान मळून घेऊया आणि याचे आपण आता गोळे करूया. तर इथे मी थोड्या प्रमाणातच खाजा बनवणार आहे, त्यामुळे इथे मी थोडे पीठ मळलेलं आहे. तर आता आपण याची पातळसर अशी चपाती लाटून घेणार आहोत. तर भरपूर अशी जेवढी पातळ होईल तेवढी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ लाटेल तेवढं आपले खाजा मस्त असा खुसखुशीत होतो आणि लेयर्स खूप छान सुटतात. तर इथे आपली एक पोळी मस्त अशी पातळसर लाटून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण दुसरीही पोळी लाटून घेणार आहोत. तर मी इथे फक्त 2 पोळ्यांचीच म्हणजे 2 चपातींचीच लेयर्स बनवणार आहे. तुम्ही 4-5 एकावरती एक ठेवूनही लेयर्स बनवू शकता. तर इथे आता मी जो साठा बनवलेला होता तो इथे लावूया. जर तुम्ही तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर मैदा तुम्ही वापरू शकता तुपामध्ये, किंवा तुम्ही इथे तांदळाचे पीठही वापरू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपला साठा लावून झालेला आहे. फक्त 2 पोळ्याला मी लावलेला आहे, जास्त इथे मी एकावरती एक ठेवलेला नाही. तरीही खाजा आपला भरपूर लेयर्सवाला होणार आहे. वरतून थोडासा मैदा भुरभुरायचा आहे आणि हलक्या हाताने हा रोल बनवायचा आहे आणि कडेला थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे ते चांगलं चिकटलं जाईल. तर आता आपण कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व असे कट करून घेतलेले आहेत खाजे आणि मध्ये आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे बोटाने, हलक्या हाताने, अशा लेयर्स सुटतात तळतेवेळी. तर इथे मी सर्व खाजे अशा पद्धतीने प्रेस करून घेते.
तुम्हाला जर लाटायचे असतील तर हलक्या हाताने तुम्ही लाटू शकता. तर आता इथे मी महत्त्वाची टीप इथे आहे की तेल जर आपलं कोमट असेल तर लेयर्स खूप छान सुटतात. तर मी पहिल्यांदा तेल गरम करून गॅसची फ्लेम बंद केलेली होती तेव्हाच खाजा टाकलेला आहे. खाजावरती आला की आपण गॅसची फ्लेम चालू करायची आहे आणि एकदम मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि खाजा असा एकदम खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती मस्त अशा लेयर्स सुटलेल्या आहेत, जशा खारीला सुटतात तशा. तर अशा पद्धतीने तळायची ट्रिक आहे ही. तेलाचं टेम्परेचर पहिल्यांदा स्लो पाहिजे एकदम, तेव्हाच आपला खाजा असा वरती फुलून येईल आणि लेयर्स सुटतील. तर इथे आपला खाजा मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून झालेला आहेत, भरपूर असे लेयर्स सुटलेले आहेत. तर आता आपण इकडे पाक तयार केलेला आहे, त्या पाकामध्ये आता खाजा घालूया. तर मी थोड्या प्रमाणातच पाक तयार केलेला आहे, कारण की मला फक्त हलकासा इथे पाक लावायचा आहे, खाजांना जास्त गोड बनवायचे नाहीत. तर अशा पद्धतीने आपण एक अर्धा मिनिट फक्त पाकामध्ये हे खाजे ठेवणार आहोत, जास्त वेळ ठेवू नका, नाही ते नरम पडतील. तर पाकामध्ये हे बुडवून आपल्याला खाजे काढायचे आहेत. तर इथे आपले पाकामधून काढलेले आहेत सर्व खाजे आणि मस्त असा पाक मुरलेला आहे आतमध्ये आणि कोरडे असे दिसत आहेत, अगदी मस्त असे फुलासारखे पाकळ्या फुललेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपले खाजे सर्व तयार झालेले आहेत आणि लेयर्सही तुम्ही बघू शकता किती मस्त अशा लेयर्स सुटलेल्या आहेत, फुलाच्या जशा पाकळ्या फुलतात तशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि खाज्याचं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि खाजा असा मस्त खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सवाला रसरशीत बनवू शकता. तर एक खाजा मी तुम्हाला तोडून दाखवते की तो कसा झालेला आहे. तर हातात घेतल्यावर अगदी कुरकुरीत झालेला आहे आणि लेयर्स भरपूर सुटलेले आहेत, अगदी खारीसारखा झालेला आहे, आतून रस भरलेला आहे, मस्त हलका फुलका झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.